गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र देवगड नेवासा नगरीत प्रवरातीरी असलेले मनमोहक तीर्थक्षेत्र. श्री दत्तांच्या आशीर्वादाने परमपूज्य किसनगिरीजी महाराज यांच्या तपस्येतून फुललेली ही भूमी. पूजनीय भास्करगिरी महाराज यांच्या दिव्यदृष्टीची झलक देवगडच्या सुंदर परिसरात दिसते. सर्वांग सुंदर प्रसन्न दत्तमूर्ती, संगमरवरी बांधकाम, स्वच्छ परिसर असल्याने देवगडचा परिसर अतिशय विलोभनीय वाटतो. नेवासा ही संतांची भूमी आहे. अशा या पावन भूमीतील देवगडमध्ये परमपूज्य किसनगिरी महाराज यांची समाधी देखील आहे. पूजनीय भास्करगिरी महाराज यांनी देवगडला अध्यात्म, आत्मोन्नती व सामाजिक समृद्धीचे केंद्र बनवले आहे. अशा या पवित्र देवगड संस्थानाच्या विकासात जयहरी म्हणून प्रसिद्ध असलेले माजी आमदार माननीय Balasaheb Murkute यांनी मोलाचा वाटा उचलला आहे. त्यांचा वारकऱ्याचा भाव, संस्थांवरील भक्ती देवगडच्या कार्यातून दिसूनच येते. संभाजीनगर रस्त्यापासून देवगडला येणे सुकर व्हावे यासाठी 5 किलोमीटर लांबीचा प्रशस्त रस्ता जयहरी दादांनी बनविला. संस्थानचे भव्य असे सुशोभनीय प्रवेशद्वार, लगतची संरक्षण भिंत दादांच्याच कार्यकाळात साकार झाली. भक्तांनी या रम्य परिसरात राहावे, येथील आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घ्यावा यासाठी सुसज्ज असे यात्री निवास देखील दादांनी निर्माण केले. नेवासा तालुक्यातील तीर्थक्षेत्रांचा विकास व्हावा यासाठी जयहरी दादा नेहमीच प्रयत्नशील असतात. याच भावनेतून देवगडला आणखी समृद्ध करण्याचे कार्य दादांच्या हातून घडले. दादांच्या कार्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल अतिशय आत्मीयतेची भावना आहे.
अंतरंगी रंगला एकच रंग, एकच रंग, एकच रंग, पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग, पांडुरंग रंगातून रंग रंग.
मी मुरमे गावचा रहिवासी, मुरमे देवगड. मुरकुटे साहेबाबद्दल जर बोलायचं ठरलं तर साहेबांच्या कार्यकाळामध्ये या तालुक्यामध्ये एवढे कामं झाले का त्याची मोजमाप सुद्धा करता येणार. त्याच्यात प्रथम देवगड तीर्थक्षेत्राचा विकास साहेबांनी झपाट्याने केला की त्यांनी ही संरक्षण भिंत दिली दादांनी. तर नगर औरंगाबाद हायवे पासून तर देवगड संस्थानपर्यंत जो 5 किलोमीटरचा रस्ता आहे तो सुद्धा डांबरीकरण दादांनी, यात्री निवास सुद्धा, आणि इथलं जे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे परिसरामध्ये ते सुद्धा साहेबांच्या कार्यकाळात त्यांनीच दिलेलं आहे. संस्थांना फार मोठी गरज होती त्या संरक्षण भिंतीची, ती सुद्धा साहेबांनी कार्य केलेलं आहे संस्थांना. आणि शनी मंदिराच्या जी पाठीमागचं जे नदीकाठ प्रवरा तीराचा जो धोका होता त्या दरडीचा, ते सुद्धा दादाने त्या सपोर्टिंग त्या भिंतीचा सुद्धा तो फार मोठा खर्च होता, तो सुद्धा साहेबांनी दिलेला आहे. तर हे सर्व जे काही कामं झाले परिसरामध्ये, वारंवार साहेबांनी सहकार्य केलंय आपल्या देवगड तीर्थक्षेत्राला. त्यांचं देवगड तीर्थक्षेत्रावरती लई प्रेम आणि पूर्ण तालुक्यावरतीच प्रेम आहे. तसं जर विचार केला तर पूर्ण तालुक्यावरतीच प्रेम आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर काही कामं झालेले आहेत, त्याच्यामुळे जनता फार त्यांच्यावरती समाधानी आहे असं मला बोलायचं माझ्या वतीनं. तीर्थक्षेत्रापाशी आल्यानंतर जे महाद्वार बांधलेलं आहे, तयार उभा राहिलेले वास्तू, महाराष्ट्रातली एक नंबरची वास्तू आहे, हे सुद्धा साहेबांनी त्यांच्या निधीतून आणलेलं आहे. परिसरामध्ये त्या ठिकाणी आल्यानंतर माणूस जवळजवळ 10 मिनिटं त्या ठिकाणी थांबतो आणि पाहतो. ते प्रवेशद्वार सुद्धा साहेबांनी दिलेले आहे. कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे परिसरामध्ये, ते सुद्धा साहेबांच्या कार्यकाळात. परिसराला जी संरक्षण भिंतीची जी गरज होती ती भिंत सुद्धा साहेबांच्याच मदतीनं झालेली आहे. परिसरातला यात्री निवास, विहीन जे ब्लॉक टाकलेले ते सुद्धा साहेबांच्या सहकार्यातून झालेले आहे. परिसरामध्ये आतमध्ये मंदिरामध्ये शिरल्यानंतर जे हायमॅक्स आहे जे मोठाले, ते सुद्धा साहेबांच्या मदतीनं झालेले आहे. साहेबांनीच त्यांच्या कार्यकाळामध्ये दिलेलं आहे. प्रवरातील शनी मंदिराचं मंदिर आहे, प्रवरामाई वाहत जाते आणि तिथं त्या मंदिराला धोका होता आणि तिथं सपोर्टिंग फार मोठा खर्च होता तो सपोर्टिंगचा, तो सुद्धा साहेबांच्या मदतीनंच उभा राहिलेला आहे. प्रवरा तीरावरती जो पूल झालेला आहे तो पूल सुद्धा साहेबांच्या कार्यकाळातला. जे आमदार भरपूर तालुक्यामध्ये दादांनी सहकार्य केलंय, जनतेला भरपूर मदत केलेली आहे. गोरगरिबांच्या सुखदुःखावर साहेब नेहमी सक्रिय असतात आणि जे कॉन्क्रिटीकरण सुद्धा साहेबांच्याच मदतीनं झालेलं आहे. यात्री निवास सुद्धा दादांनी दिलेला आहे, आमदार साहेबांनी.